जायला तयारी करा, चला.
बाबा बाबा मला लागला.
कुठं लागला दाव?
बाबा.
कुठं डाव? कुठं बोट कापला तुझा? हा आणि काय मोठा बोट कापला. वय दप्तर आण, वय शाळेत नेऊन सोडतो तुला, चल.
चला.
चलो.
मला दप्तर.
द्या आईचं दप्तर द्या.
मी
तुला कोण घ्यायला राहील पण?
दप्तर.
दक्ष संगन घरी कोण नाही राहणार ना.
घरी कोण नाही राहणार, तिकडं जा शाळा. नको नको, तिथं जाऊ दे, लय येड्यात काढते मॅडम मला ती. तुम्ही नको आणत जाऊ तिला.
इशू, कोणत्या शाळा जायचंय तुला?
मला मम्मीच्या.
मम्मीच्या?
मी दुसरं शाळेत चाललो.
कोणत्या?
या.
दप्तर घाल मग.
चला.
चलो.
चला. ते मला दप्तर घालता नाही.
हा,
माझं दप्तर.
दप्तर नाही घालता येत.
या बघ कसं झालं.
शाळा चालली?
हा, टाटा.
टाटा. किती लांब आहे शाळा? हा येशी तू?
मी बाकी
तू नाही जात? तू मम्मी संग जाते का?
कोणाच्या इथं राहील बाबा?
ती काय कोणाची इकडे राहील. चल, पाईसला शाळेत नेऊन सोडायचंय.
मला
हा, कोणत्या? चाल इकडे चालतं होती नाही मॅडम नाही येत शाळेत. हम्म सुट्टेले. मित्रांनो, तर आपण आलो इकडं वाटाण्याला पाणी भराय. तर इकडं आपली कनिष्का काय करू राहिली? काय करू राहिली बाई कनिष्का? इकडे पाय बरं कशी माशी धरती, दाखव मला. दाखव इकडे दाखव.
हम्म, इकडं पाणी जात नाही.
हम्म मस्त मासे आहे का? भाजी कोणती भाजी दाव? भारी भाजी आहे काय? दाव कुठं?
खाऊया
तू कुठं धरती बाई मासे? आपण बघू शकतो इकडे वाटाण्याला पाणी लावले आणि आपले कनिष्कांत इकडे काय करते बघू शकता. वाटाणा किती मस्त फुलला. कनिष्का काय करते बाई तू इकडं?
आम्ही स्वयंपाक बनवते.
स्वयंपाक का मासे धरा त्या?
स्वयंपाक नाही, स्वयंपाक.
स्वयंपाक कसा स्वयंपाक दाखव मला.
हा. बाबा डबू भाकरी करायची, मी कालवण करत आहे.
भाकरी करते नाही, वाटाणा कोण कुडल?
वाटाणे कर.
आपल्याला भाजीला घ्या ना संध्याकाळला.
घ्या ना मग.
घ्या ना खुडून पटपटा.
बाबा शेंगा घेता का आपल्याला?
हा घ्या ना, घ्या ना, घ्या लवकर पटापटा.
आपल्याला शेंगा खाया. मम्मी नाही घेत.
मम्मी नाही घेत का बरं? मम्मी तर खाऊ राहिली. नाही बा, कशी खाऊ राहिली शेंगा.
आम्ही भाकरी करतो.
तुम्ही भाकरी करा.
ही कालवण करतो, मी भाकरी करतो.
हम्म, तू कालवण करती, भाकरी कर. तर मित्रांनो, आपण वाटाण्याला पाणी लावलं. इकडे आपले कांदे बघू शकता.
ते सांगते मित्रांनो, आपण पाणी घ्यायचो.